नमस्कार, मी Digambar Phasat. Cinematic app B T S चॅनलवरील सर्व प्रेक्षकांचे मी मनापासून स्वागत करतो. तुमच्या सगळ्यांचा लाडका दिग्दर्शक म्हणजे जय जय स्वामी समर्थ या मालिकेचा दिग्दर्शक. तर मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास खूप आनंद होतोय की आपल्या या मालिकेचे अकराशे भाग आज पूर्ण होत आहेत. हे शक्य झालं ते स्वामींच्या कृपेमुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे. तर मित्रांनो, गेले तीन वर्षे आपण ही मालिका बघत आहात. आज अकराशे भाग पूर्ण झाले. हे भाग कसे पूर्ण झाले हे या व्हिडिओमध्ये मेकिंगद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं पंचक्रोशीत झालंय नाव, अरे गावामध्ये गाव नाव त्याचं अक्कलकोट. हा नाही करू नको काही तू आता जसं खालून आता वरती ये.
ती काय बोलेल मला? अगं पण बघ ना, तो तांब्यासारखा घेऊन बसलाय एवढा.
अहो पण सांगा ना, माझ्या कृष्णप्पाला काय झालंय? वैद्य भाऊ बोलतात, भाऊ काहीच बोलत नाही, टेन्शन वाढते दोघींना एकमेकांकडे. लोक काय झालं असं कृष्णप्पाला?
Rolling action.
नमस्कार, मी सलोनी पाटील आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करते सेलिब्रिटी प्रमोटर्समध्ये. आणि आज आपण आहोत जय जय स्वामी समर्थ या मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहेत या मालिकेचे दिग्द दिग्दर्शक. नमस्कार सर, कसे आहात?
मस्त.
गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक त्रिभुवनानंद राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज.
काय अरे तू इथून येणार
आणि मोटरसायकल मोटर
मूड ॲक्शन.
तो चंद्रहार आणि ती भिंगबाळी आणण्याचा आदेश आम्ही दिला होता.
यायचंच होतं तर एवढी नाटकं कशाला करायची?
ॲक्शन.
काय झालं, काय झालं?
ओके झालं हे. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
हा बास, आता फेट्यावरच मार, मग खाली बिन मार कपड्यावर.
श्री स्वामी समर्थ.
अरे बंद करा हा जयघोष.
आज झाला तुझा जय जयकार बुवा.
Ready rolling.
हो हो.
Rolling and action.
आमचा चोळ्या म्हणजे आमचा अभिमान.
तुझ्या डोक्याचा चेंदा बेंदा नाही केला ना तर नावच ऐकणार नाही.
माझा काय संबंध?
बाळाप्पा भाऊ.
हे बघा, ब- ब- बाळाप्पा बाळाप्पा भाऊ, हे रावाच्या-
आज आज हा माझ्या हातून सुटणार नाही.
And action. Action.
अहो, पण असं अचानक काय झालं?
काय माहिती, आमचा पाय घसरला कशावरून तरी.
बाईसाहेब, अहो सांभाळून. तुम्हाला काय झालं तर ना सरकारांना काय सांगू?
Rolling action.
Balappa भाऊ, मागच्या वेळेस मी सोलापूरवरून शेंगदाण्याची चटणी आणली होती. त्यावेळेस जसा भेद झाला त्या
राधा दगड म्हणवतच नाही.
अरे इतकी निराश का होतीस?
अरे हातात किती कमी दिवस आहेत आणि मला गंगा करायचंय ते केल्या.
तिथं मागेच बसू. त्या दगड ठेवा इथे. आलेली आहेस ताई.
त्रिशूल लेफ्ट लो स्वामी. नहीं ज्यादा, थोड़ा राइट.
डाव्या हात. तिथे ठेव ना, ओपनिंगचा शॉट घेतोय ना आपण. हे आणि हे काढून टाक.
हे आईस्क्रीम हे मिळाले का बरोबर?
हे मिळालं, हे फक्त उठलं पाहिजे. हे सगळं साहित्य खालचं काढा. अशी रेडी.
थोड़ा सा पीछे से डालना. Rolling.
Ready, rolling, action, track. Action.
Devyani Devyani बाईसाहेब.
स्वामी उठला नाही.
तो कसा नाही.
अरे हाय हाय, फोकस आहे. बायाला जमत नाही कुठे बाया? मला सगळं जमा.
दयाळूपणा दाखवा, नेहमी प्रेमाने वागा. आपला हेतू चांगला आहे ना हे तपासून पहा, आपली वागणूक चांगली आहे ना हे तपासून पहा, आणि नेहमी दुसऱ्यांना माफ करण्याची क्षमता ठेवा. शिव हरी शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसे निरंतर माया मी कुठे न पाहिली.
काही नाही झालं, ये थोडा वेळ, ये थोडा वेळ बरं वाटेल तुला. लक्ष्मी मुकुंद तुला धरून घेऊन आत जातात. स्वामी पाहताय श्री
श्री स्वामी समर्थ
मित्रा. कपट करून खोटं बोलून औट घटकेचा विजय मिळवणं किती घातक असतं एक नाही दिवस कळतच. तुमच्या कर्माचे तुम्हीच वाली असता.
अरे आवाज नाही आ रहा. आता फुल करा. मी बरोबर बोललेला आहे. इथे पडणार ते. दर्शनच नाही झालं.
अरे
निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरण गाणी, अशक्य ही शक्य.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की. ऍक्शन. जाऊ दे स्वामी, हात लावा.
ओके, ते करू.
गुंफून चाललेला खेळ मन कसं प्रसन्न करून टाकतो.
आणि होय, आणि आज आमचं अनुष्ठान सूर्यास्तापर्यंत असणार.
आमचा आज अनुष्ठान. Ready, roll and action.
होय, आणि आज आमचं अनुष्ठान सूर्यास्तापर्यंत असणार.
ठीक आहे स्वामी, मग आम्ही आपणास केशर दूध आणून देतो.
ठीक आहे स्वामी. Rolling, rolling, action.
ठीक आहे स्वामी, मग आम्ही आपणास केशर दूध आणून देतो.
अनुसया, तुला विस्मरण होत आहे का?
अनुसया, तुला विस्मरण होतं का?
चला रेडी.
चला.
धैर्य.